नमस्कार, मी एजार सूरज गायकवाड. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप स्वागत. या व्हिडिओमध्ये अतिशय माहितीपूर्ण आपण या द्राक्ष बागेमध्ये सुरुवातीला आपण सेटिंग स्प्रे झाल्यापासून ते आपण काढणीपर्यंत, द्राक्ष हार्वेस्टिंग पर्यंत पाण्याचं नियोजन कसं असावं त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आपण बनवतो आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तुम्हाला या दरम्यान पाणी व्यवस्थापन कसं करायचं आहे द्राक्ष वेलीला ते आपल्याला ए टू झेड जाणून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपला पहिला सेटिंग स्प्रे होतो, दुसरा सेटिंग स्प्रे होतो आणि तिसरा सेटिंग स्प्रे होतो, साधारणतः फुलोरा अवस्थेमध्ये आपण थोडीफार पाण्याची ओढ देऊन गळ करण्याचा प्रयत्न करता. त्यानंतर आपण सेटिंग स्प्रे झाले का एकदा पाणी भरपूर द्यायला पाहता. निश्चितच इथून मण्यांच्या पेशी लांबीचा आणि पेशी विभाजनाचा मण्यांमध्ये हा काळ असतो, म्हणजे मण्यांच्या विकासाचा हा काळ असतो. साधारण सेटिंग स्प्रे झाल्यानंतर ते सत्तर ते ऐंशी दिवसापर्यंत मण्यांचा परिपूर्ण विकास आपल्याला तिथं पाहायला भेटतो. या दरम्यान आपल्याला पाणी व्यवस्थापन अगदी तारतम्यपणे करणं गरजेचं आहे. अतिरिक्त ही एकदम चिबाडपणे पाणी देणं द्राक्ष बागेला गरजेचं नाहीये. तर या ठिकाणी पानांमध्ये जे फोटोसिंथेसिस प्रक्रिया असते, झायलम फ्लोएम या गोष्टी असतात, या रसप्रवाह वाहिन्या अगदी ऍक्टिव्हपणे काम करायला चालू होतात. म्हणजेच काय, आपले हे द्राक्षवेलीचं पान आहे, हे द्राक्षवेलीच्या पानाच्या स्टोमॅटा ओपनिंग क्लोजिंग या सूर्यप्रकाशाची थोडीशी तीव्रता इथून वेळामुशीच्या नंतर आपल्याला पाहायला भेटते. दिवस मोठा होत चालतो आणि त्यामध्ये दिवसात सूर्यप्रकाश जास्त आपल्याला आपल्या वेलीला मिळतो आणि या सूर्यप्रकाशाच्या मध्ये बाष्पीभवन आपल्या या पानांवाट व्हायला चालू होतं. म्हणजे काय, तर आपण दिलेलं पाणी हे पानांद्वारे बाहेर फेकलं जातं. आणि या दरम्यान आपल्याला काय करायचं आहे, तर पाण्याचं नियोजन हे आपल्याला योग्य ठेवायचं आहे. पाण्याचा तुटवडा आपल्या द्राक्ष वेलीला होऊ द्यायचा नाहीये. जमलंच तर साठ ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान आपण एक फ्लड आपण पाणी आपल्या द्राक्ष बागेला द्यावं. ह्या फ्लडच्या पाण्याचा आपल्याला फुगवणीवरती उत्कृष्ट परिणाम आपल्याला पाहायला भेटतो. चांगल्या प्रकारची मण्यांची फुगवण देखील या फ्लडच्या पाण्याने आपल्याला काही प्रमाणात पाहायला मिळते. तसंच यानंतर सत्तर, ऐंशी आणि नव्वद या दिवसाच्या टप्प्यातही आपण ड्रिप इरिगेशनने चांगलं भरपूर प्रमाणामध्ये पाणी देणं गरजेचं आहे. वापसा कंडिशन कमी नाही झाली पाहिजे, या प्रकारे आपलं पाण्याचं नियोजन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या पाण्याचे नियोजन करत असताना आपल्याला आणखीन एका महत्वाच्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे अतिरिक्त भरपूर जर आपण पाणी देत आहोत आणि हे जर पाणी देत असताना आपल्या मुळा चाकोप होत आहेत का, मुळांवरती भरपूर पाण्याचं प्रेशर येऊन त्या ठिकाणी काजळी चालली आहे का, याच दरम्यान आपल्याला एखादी सल्फ्युरिक ऍसिड ट्रीटमेंट किंवा फॉस्फरिक ऍसिड ट्रीटमेंट अथवा फुलविक ऍसिड आणि ह्युमिक ऍसिड या कोणत्याही ऍसिडिक ट्रीटमेंट पैकी आपण अर्धा अर्धा किलो ह्युमिक ऍसिड, अर्धा किलो फुलविक ऍसिड असं काही प्रमाणामध्ये द्यायचं आहे. तिथे तिथेच आपण ह्या खतांच्या निवडीसोबत आपण मागील व्हिडिओमध्ये जसं काही सांगितलं तुम्हाला फॉस्फरिक ऍसिड सोबत आपण डीएपी कशा प्रकारे देऊ शकता, अगदी त्या प्रकारे दिलं तरी चालतं किंवा प्लेन दिलं तरी चालतं, पण एखाद्या वेळेस ते देखील देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या मुळांवरती जी काजळी आहे ती काही प्रमाणामध्ये कमी होऊन नवीन मुळा कार्यक्षम पद्धतीने आणखीन काम करत असतील आणि त्या अनुषंगाने आपल्याला हे काम करायचं आहे. पुढे चालून मित्रांनो आणखीन एक महत्वाचा मुद्दा इथे तुम्हाला सांगायचा आहे.
ज्यावेळेस आपली भरपूर द्राक्ष बागेमध्ये लोड आहे किंवा अथवा काही प्रमाणात तीस चाळीस घडांची रेंज आहे द्राक्ष वेलीवरती आपल्या, त्या दरम्यान जर आपण पाण्याचा पुरवठा असंतुलित केलात म्हणजे काय होतं, एक दोन तीन दिवस गॅप पडला आणि अचानक एका दिवशी भरपूर पाणी आपण दिलं तर तिथे नक्कीच आपल्या द्राक्ष घडांवरती अथवा वेलीवरती स्ट्रेस येतो आणि हा बायोटिक अबायोटिक आपण याला ताण म्हणू. आणि याच्यामुळे तुम्हाला काही प्रमाणामध्ये एखादा घड द्राक्ष घड ऊन सूर्यप्रकाशामध्ये असतो अथवा नसेलही तर त्या ठिकाणी मणिगंडारने उकड्या नावाची समस्या आपल्याला या स्ट्रेस देण्यामुळे होऊ शकते. म्हणून अगदी डोळ्यात तेल घालून आपलं पाणी नियोजन असलं पाहिजे. म्हणजे काय तर पाणी अगदी आपल्याला द्राक्ष बागेला कमीही पडायला नको आणि अतिरिक्त जास्तही पडायला नको आणि त्या अनुषंगाने आपण पाणी देणं.